नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण खमंग खुसखुशीत अशा मस्त पपईच्या वड्या बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतात पपई वडी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून काही वेगळं बनवू शकता, पण वडी म्हटलं तर सर्वांनाच आवडते. तर वडी आपली कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी कच्चा पपई घेतलेला आहे आणि जो आपला पपई आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. वडी बनवायची आहे तर पाणी अजिबात लावायचं नाही आणि तसंही त्याला पाणी नाहीच लावलेलं. मी स्वच्छ धुवून साल वगैरे काढून नंतर किसून घेतलेला आहे पपई आपला. तर आता आपली ही वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे इतकं बेसन घेणार आहे. बेसन आपल्याला भरपूर घ्यायचं आहे, म्हणजे दोन चमचे चांगले घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर ज्वारीचं पीठ जे आहे ना आपलं, ते सुद्धा मी दोन चमचेच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तांदळाचं जे पीठ आहे आपलं ते सुद्धा दोन चमचेच घेतलेलं आहे आणि एक चमचा आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठ जे आहे सगळं ते घेऊन झालेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीर पुदिना पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घ्यायचं आहे, जसं आपल्याला तिखट लागतं त्याप्रमाणे. त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला दही घ्यायचं आहे. दही जे आहे ते मी थोडंसं घेतलेलं आहे, म्हणजे एक चमचा होईल इतकं थोडंसंच दही घेतलेलं आहे, त्याने छान टेस्ट येते. त्यानंतर इथे ओवा घेतलेला आहे. ओवा जो आहे तो थोडासा आपल्याला हातावरती चांगला असं चुरडून घ्यायचा आहे. त्या त्यानंतर आपल्याला सफेद तीळ घ्यायचे, तर इथे एक चमचा होतील इतके सफेद तीळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला वरून थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त नाही, थोडंसं. आणि किंचित अशी साखर घातलेली आहे, जास्त नाही. तुम्हाला जर हवं असेल थोडं गोडसर वडी म्हटलं तर थोडी गोडसर छान वाटते. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता व्यवस्थित असं आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आधी आपलं जे दही वगैरे आहे, आलं लसूण पेस्ट वगैरे त्याच्यामध्येच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी जे आहे ते आपल्याला एकदम थोडं थोडंसं घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याचे भजीसुद्धा करून बघा, भजीसुद्धा खूप छान लागतात कच्च्या पपईचे. पपई म्हटलं तर असं कोण खात नाही कच्चा पपई, तर त्याचे भजी वगैरेसुद्धा खूप छान होतात आणि थालीपीठसुद्धा खूप छान लागतात त्याचे. तर इथे बघा आपलं पीठ जे आहे ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्या वड्या करणार आहोत. तर वड्या करण्यासाठी रोल छान असा तयार करून घेतलेला आहे आणि पाणीसुद्धा मी इथे वाफवत ठेवलेलं आहे. तर आता आपली वडी जी आहे ते आपण वाफवायला ठेवूयात आणि तिला चांगलं असं आपल्याला पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तरी ते आता आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. तर आपली वडी बघा मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण तिला थंड करून घेऊयात आणि आता आपल्याला तिचे छोटे छोटे रोल कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसं पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही ती कापून घेऊ शकता. तर आपण छान अशी वडी आपली ही आता कट करून घेऊयात. आणि गरम गरम वडी म्हटलं ना, तळून अशी खायलासुद्धा खूप छान लागते. चहासोबत वगैरे तर एकदम भारी लागते. तर इथे बघा आपली वडी जी आहे तर अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायची आहेत. तर इथे मी आपले सगळे जे वडे आहेत ते कापून घेतलेले आहेत. तर आता आपण यांना फ्राय करून घेऊ. तर आपण हाफ फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे जास्त तेलाचा वापर नाही करायचा, अगदी कमी तेलामध्ये आपल्या वड्या आपण ज्या आहेत त्या शेकवून घेणार आहोत. तर वड्या ज्या आपल्या आहेत त्या आता शेकवून घेऊयात. चांगलं असं मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी छान असं रंग येईपर्यंत त्यांना आपल्याला शेकवायचं आहे. म्हणजे जर कोणी पपईचे थालीपीठ, भजी वगैरे खात नसतील तर तुम्ही वडीसुद्धा करू शकता. वडी म्हटलं तर सगळ्यांनाच आवडते, म्हणजे जेवणासोबत वगैरे वडी खायला छान लागते. तर अशा पद्धतीने गरम गरम वडी करून बघा, सगळेच आवडीने खाते आणि कोणाला कळणारही नाही की तुम्ही ती पपईची वडी वगैरे केलेली आहे. तर आपली वडी बघा एका बाजूने चांगली शेकलेली आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तिला पलटी करून घेऊयात. किंवा तुम्हाला नाश्त्यासाठी जर ह्याची थालीपीठ करायची असतील तर तुम्ही थालीपीठसुद्धा करू शकता. गरम गरम थालीपीठसुद्धा खूप छान लागतात ह्याची पपईचे आपले. म्हणजे सकाळच्या वेळी रोज नाश्ता काय बनवायचं तर वेगळं असं म्हणून तुम्ही पपईची थालीपीठसुद्धा देऊ शकता, सगळेच आवडीने खातील. तर वड्या बघा आपल्या मस्त अशा खरपूस चांगल्या शेकवून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही अशा पद्धतीने आपल्या ह्या कच्च्या पपईच्या वड्या करून बघा, चटणीसोबत, सॉससोबत किंवा नुसत्यासुद्धा खायला खूप भारी लागतात आपल्या ह्या वड्या. तर आपला हा वडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल बाय बाय.